तुम्ही येशूची प्रार्थना करा, येशू तुमचं कल्याण करेल. तुम्ही हिंदू देवधर्मांची किंवा हिंदू देवदेवतांची पूजा करू नका, तसं केल्यास तुमचं वाटोळं होईल, असं वक्तव्य करणाऱ्या मूळच्या हिंदू धर्मातीलच आणि नंतर बदललेला धर्म ख्रिश्चन अशा सविता दत्तात्रय जाधव राहणार म्हसवड यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धनाजी गोपाळकृष्ण माने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर याच विषयी बातचीत करण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. तर नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. सध्या संपूर्ण राज्यभर हिंदू ख्रिश्चन वाद उफाळलेला आपल्याला बघायला मिळतोय. गोपीचंद पडळकर आमदार विधानसभेचे आहेत, त्यांनी संपूर्ण राज्यभर याविषयीचं रान तापवलेलं आपल्याला सध्या बघायला मिळतंय. त्याच अनुषंगानं ख्रिश्चन धर्मीयांनी सरकारकडे गोपीचंद पडळकर यांच्या आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आणि त्यानुसार गोपीचंद पडळकर यांनी त्या प्रश्नाला दिलेलं उत्तर संपूर्ण सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होताना आपल्याला बघायला मिळतंय. आता म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये धर्मांतराच्याच विषयावर गुन्हा दाखल होतोय, त्यामुळं या वादाला कुठंतरी नवीन तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं म्हसवड पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल झालेला आहे, हिंदू देवदेवतांची अं, पूजा करू नका किंवा अं, त्या संदर्भात तुमचं वाटोळ होईल तसं केल्यास, अशा प्रकारच्या काही धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत धनाजी गोपाळकृष्ण माने यांनी सविता जाधव यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, त्यानुसार आता या प्रकाराला नेमकं कोणतं वळण मिळतं हे बघणं आता खऱ्या अर्थानं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.